भारतीय सैन्य दलात राहून देशाची सेवा केल्यानंतर हवालदार सुखदेव वनवे हे सेवानिवृत्त होऊन गावी परतल्यानंतर सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांचं आष्टी तालुक्यातील सुरूडी या त्यांच्या गावी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुरूडी येथील सुखदेव नवनाथ वनवे हे सोळा जून दोन हजार पाच मध्ये प्रथम सैन्य दलात भरती झाले होते. त्यांनी तब्बल वीस वर्ष उत्तराखंड, जम्मू, लेह, लद्दाख, जोधपूर, राजस्थान, पंजाब, पश्चिम बंगाल, सिक्कीम या ठिकाणी मातृभूमीची सेवा केली. सेवा पूर्ण करून आपल्या जन्मभूमीत सुरूडी येथे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्यांचं आगमन झालं. सुरूडी गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येऊन मोठ्या धूमधडाक्यात हवालदार सुखदेव वनवे यांची संपूर्ण गावातून वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत त्यांच्या आई वडील यांच्यासह आकर्षक फुलांनी फुग्यांनी सजवलेल्या चारचाकी गाडीमधून मिरवणूक काढली. हवालदार सुखदेव नवनाथ वनवे यांच्या स्वागतासाठी त्रिदल सैनिक सेवा संघ maharashtra यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच गणेशगड नागतळा येथील हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज, तालुक्यातील राजकीय नेते, गावातील नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी हवालदार सुखदेव वनवे यांचे व त्यांच्या परिवाराचे उपस्थित सर्वांनी सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
माझ्या वडिलांनी जर आज काम केलं तरच मला उद्या शाळेत जायला किंवा उद्या माझा पुढचा शिक्षणाचा खर्च भागत होता. तर याच्या पाठीमागं माझ्या आईवडिलाचा सिंहाचा वाटा आहे मला घडवण्याच्या पाठीमागं. आणि त्यामध्येच माझे जे गुरुजी, हा प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये गुरु असतो, गुरुशिवाय प्रत्येक व्यक्ती हा अधुरा असतो. त्याचप्रमाणे आम्हाला छान असे गुरु लाभले आणि आपल्या गावामध्ये जे मिलिटरीचं किंवा फोर्समध्ये जाण्याचं जे वातावरण घडलं त्या माणसाचं मी सर्वप्रथम अग्रगण्य स्थानी नाम घेतो, ते म्हणजे भगवान साबळे. यांनी सर्वात पहिलं आर्मीमध्ये जाण्याचं एक वारं आणलं आणि आमच्या सर्वात पहिलं आदिनाथ फौजी हे सिलेक्ट झाले, त्याच्यानंतर सुभाष फौजी, त्यानंतर शेषराव गर्जे आणि सर्वात लास्टला मी सेकंड लास्टला मी या गावामधून भरती झालो. तर आमच्या गावामध्ये असं एक वातावरण आहे किंवा आपल्या गावामध्ये असं एक वातावरण आहे, जर एखादा व्यक्ती लागला तो पाठीमागच्या व्यक्तीला काही ना काही गाईड करत असतो. जसं आताच सांगितलं, शहादेव पालवे सर असतील किंवा प्रताप साहेब प्रताप गर्जे असतील, त्यांनी बी प्रत्येक वेळेस आपल्या पाठीमागच्या लोकांना वेळोवेळी गाईड केलं आणि पुढं आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये कसं यशस्वी व्हायचंय याचा एक कानमंत्र दिला. आणि माझ्याच वर्गामधील माझे जेवढे वर्गमित्र आहेत, सर्वप्रथम जसा मी सैनिक आहे असं सैनिकासारखंच जर जबरदस्त एक नंबर काम असेल तर ड्रायव्हर बंधूचा आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. कारण ड्रायव्हर बंधू हा एकटा गाडी चालत असेल, तो एस टीचा असेल, तो दुसऱ्या गाडीचा असेल, तो त्याच्या जीवावरती बावन्न प्रवासी हे खूप विश्वासाने झोपेत म्हटलं तरी जात असतात. असे माझे ड्रायव्हर बंधू आणि माझ्या वर्गातील सर्व व्यक्ती, येथील मान्यवर सर्व उपस्थित राहिले. आणि गावाला पहा, काय गावा गावाचा प्रथम नागरिक या नात्याने अशोकरावजी सरपंच यांनी पण वेळोवेळी तरुण लोक तरुण मुलांना तथा आम्हाला पण मार्गदर्शन केलं. आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमी असंच असतं की मुलांनो, इथून बाहेर पडा, काहीतरी काम करा. काम करा म्हणजे तुम्हाला ज्या फील्डमध्ये वाटतंय त्या फील्डमध्ये जा, जिथं तुम्हाला वाटेल तिथं मला हाक द्या आणि हे व्यक्ती तिथं हजर असतात.
सर्वांना एक दोन शब्द बोलतो मी. मला फार बोलायचं नाही, थोडंच बोलायचंय. मला माझे विचार छोटे आहेत आणि मी ते सर्व आपले जे मान्यवर बसले त्यांच्या सगळ्यांपेक्षा मी छोटा आहे, पण मला असं बोलावं वाटलं. तर ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी जन्माला आले छावा, म्हणजे त्यांना छावा म्हणतात संभाजी महाराज, त्यांना जसं घडवलं तसं बाळासाहेबांच्या आईचं नाव आता मला माहित नाही, पण त्यांच्या पोटी ज्याप्रमाणे जिजाईच्या पोटी शिवछत्रपती जन्मले त्याप्रमाणे त्यांच्या पोटी बाळासाहेबांनी जन्म घेतला. आणि आज आमचे मार्गदर्शक सरपंच अशोक गर्जे हे जे म्हणले की बाळासाहेबांचा एक पार्ट संपला आणि आता दुसरा पार्ट चालू आहे, पण एक पार्ट संपला नाही. त्यांनी जे देशसेवेसाठी आपला पार्ट चालू आहे तसंच त्यांनी सुरूडी गावामध्ये आणि परिसरामध्ये त्यांचा तो पार्ट कायमस्वरूपी चालू ठेवावा अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कारण परिस्थिती सध्या जरा वेगळी आहे. आताच मामा म्हणले तसं या मोबाईलमुळं आणि मीडियामुळं कमी बोलून जास्त काम केलं पाहिजे. कारण हे जास्तीत जास्त तुम्ही जास्त ऐकून घ्या तुम्ही स्वतः. कारण सहा महिन्यापूर्वी हे भारत मातेचे संरक्षण करणारे जे मिलिटरीचे जवान आहेत त्यांनी आपलं संरक्षण केलेलं आहे आणि रिटायर झाल्यावर त्यांनीच आपलं संरक्षण केलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. परंतु मी तुम्हाला बाकीच्या कोणाला काही सांगणार नाही. या गावातल्या या मात्र बंधूला सांगणार आहे की गावाच्या सोबत राहा. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांवर फौजी हे गाव शंभर टक्के गावाचा आत्मा आहे मुंडे साहेबांचा. त्यामुळे मला इथं काही बोलायचंच नाही. परिस्थिती इतकी भयानक झालेली आहे. या सुरूडी गावाच्या शिक्षणावर आणि राजकारणावर फार बोलण्यासारखं आहे, परंतु बोलून काही उपयोग होत नाही, म्हणून मला बोलायचं नाही. लोकसभेच्या निवडणुकीला मला चांगला अनुभव आला, त्याच्यामुळं क्षणिक सुख घेणारे माणसं आणि जिकडे तिकडे परत गेलो कुणी कोणाचं बघत नाही. एखादा नगरवरून बीडला जाणारा बिचारा कारखेल, डोईठाण, धामणगाव किंवा इकडं दौडा दौडा हातोड्याच्या पुढे जरा अपघात झाला दुर्दैवानं आणि जर फोन आला तर पुढारी फोन सुद्धा उचलत नाही. ठराविक ठराविक माणसं तिथं ज्याला या बोटाला इजा झाली तर हे याला जर रग लागणारे असेच माणसं जाते. तर हे का सांगतोय तर इथं सांगायची गरज नाही, पण हे तुमच्यासाठी सांगायची गरज आहे, तुम्हाला सांगायची गरज आहे. म्हणून मला जास्त बोलायचं नाही, सुनीलला मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढं गावाच्या हिशोबाने जशी भारत मातेची तुम्ही सेवा केली तशी गावाची सेवा करा.
आज या ठिकाणी देश सेवा करून बाळासाहेब हे आपल्या गावामध्ये आलेले आहेत. देशाची सेवा करणं म्हणजे एवढी खडतर गोष्ट आहे. आपण फक्त पाहतोय, पण यांनी त्याचा अनुभव स्वतः घेतलेला आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला अतिशय वाईट प्रसंगामध्ये ऊन, वारा, पाऊस, त्या ठिकाणी पडणारं बर्फ असे अनेक संकटाला तोंड देत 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 आपली नोकरी त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेली असते. या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की त्या फौजमध्ये जाणारा माणूस मनामध्ये इच्छा असली पाहिजे तरच तो फौजमध्ये जातो. प्रत्येक माणूस हा काय पोटासाठी तिथं जात नाही, कारण देशाबद्दल प्रेम असणारा माणूस शंभर टक्के तिथं जातो आणि कितीही फिजिकल फिट माणूस असला एखादा चांगला असला तर तो तिथं जात नाही. म्हणजे या ठिकाणी जाणारे माणसं निश्चितपणाने देशावरती प्रेम करणारे असतात. अनेक संकटाला तोंड देऊन आपली सर्व्हिस त्या ठिकाणी पूर्ण करून आलेले असतात. त्या सर्व्हिसमध्ये त्यांची घरची अर्धांगिनी, घरचा परिवार हा देखील तेवढ्याच मोठ्या मनाने सहभागी झालेला असतो. एक एक वर्ष या माणसाची आणि आपल्या गावची गाठ होत नाही. अगदी महिन्या दोन महिन्यासाठी रजेवरती यायचं, आनंदामध्ये रजा घालवायची आणि त्याच परिस्थितीत पुन्हा आपल्या ड्युटीवरती जायचं. असं काम कोणी करीत असेल तर हे फौजमधले माणसं करतात. आणि फौजमधल्या माणसाबद्दल सांगायचं झालं तर आपण सगळे म्हातारे होतो, परंतु फौजी लोकांना आपण जवान म्हणतो. म्हणजे म्हाताऱ्या माणसाला सुद्धा आपण जवानच म्हणतो. म्हणजे एवढंच एक पद आहे की जे कधी म्हणजे म्हातारं होत नाही, जवान असणारं हे पद आहे. तर मी फार काही बोलणार नाही, कारण या ठिकाणी प्रोटोकॉल सगळा मोडून गेला. प्रत्येक जण आपापल्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आताच या बाळासाहेब फौजीचं जीवनामधलं एक पार्ट संपलं असं म्हणायला हरकत नाही आणि दुसऱ्या पार्टला आता इथून पुढे आयुष्याची सुरुवात होणार आहे. तर त्या दुसऱ्या भागाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं बाळासाहेबांना शुभेच्छा देतो. त्यांनी जशी देश सेवा केली तशी सेवा या मातृभूमीची आपल्या गावची सुद्धा त्यांच्या हातातून हातातून घडावी. त्यांना.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.